Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. तर आषाढी एकादशीचा हा दिवस आहे आणि वातावरण थोडं सकाळी व्यवस्थित होतं, पण दुपारून मस्त पाऊस सुरू झालेला होता. म मस्त म्हणजे पावसाचं वातावरण झालेलं, ऊन वगैरे काही नव्हतं. ऊन तर किती दिवसापासून बघितलं नाही आहे. तर मस्त वाटत होतं. पण सकाळी सकाळी तर आम्ही दोघं असे बाल्कनीमध्ये उभं होतो आणि मस्त आनंद घेत होतो. बाहेर थंड वातावरण होतं तर त्याचा. आणि इथे बघा कशी नौटंकी चालली होती. तर त्याला आता कॅमेऱ्यासमोर यायला खूप आवडायला लागलं आहे, खूप मस्त वाटतं त्याला. त्यानंतर बघा माझी आंघोळ वगैरे होऊन मी देव पूर्ण प्रकारे असे घासून काढले होते, छान स्वच्छ केले होते आणि सर्व देवाची भांडी वगैरे सर्व काही मी स्वच्छ केलं होतं, देवघर पूर्ण स्वच्छ केलं होतं. तर जवळपास मला दोन तास देवपूजेला लागले होते त्या दिवशी, कारण पूर्ण देव स्वच्छ करून देवघर पूर्ण साईडला काढून मी क्लीन केलं होतं आणि मग नंतर अभिषेक होता. तर आधी अभिषेक मी बाळकृष्णाचा केला होता, कारण तुम्हाला माहिती आहे पांडुरंग हे विष्णूंचे अवतार आहेत, म्हणून मी आधी इथे कृष्णाचा अभिषेक करते आणि मग त्यानंतर आपले जे विठ्ठल रखुमाई आहेत त्यांचा अभिषेक करेल. तर खूप छान वाटत होतं या दिवशी, खूप प्रसन्न वाटत होतं आणि खरंच असे देवाचे जे सण येतात किंवा वार येतात तर खूप मस्त वाटतं. मनापासून मला देवपूजा करावीशी वाटते आणि तसं तर गुरुवारचं माझं असतं सर्व काही, त्यामुळे मग आज तर बुधवार होता आणि लगेच दुसऱ्या दिवशी गुरुवार होता, म्हणून देवघर आवरलेलं मला खूप कामात आलं. तर बघा इथे विठ्ठल रखुमाईचे सुद्धा मी अभिषेक करून घेतला आणि छान अशा प्रकारे सजावट केली. मंदिरामध्ये मी विठ्ठल रखुमाईची मूर्ती नाही ठेवणार होती, आज बाहेर ठेवणार होती आणि तिथे सजावट करून छान प्रकारे असं डेकोरेट करणार होती. आधी सर्व देवांना मी इथे फुलं वाहून घेते आणि आज सर्व प्रकारचे बघा पिवळे फुलं मी देवांना वाहिलेले आहेत. आणि इथे बघा अशा प्रकारची रांगोळी काढून मस्त विठ्ठल रखुमाईची पण पूजा केली, सर्व देवांची पूजा केली आणि असा हा माझा आषाढ एकादशीचा दिवस पूजेचा आणि सर्व माझं जवळजवळ अडीच ते तीन तासात डन झालं होतं. त्यानंतर मी तुम्हाला बोललेली की नेक्स्ट व्लॉगमध्ये मी कृष्णाच्या शाळेमध्ये जे प्रोग्राम झाले ते मी तुमच्यासोबत शेअर करेल की कशा प्रकारे त्यांनी सेलिब्रेट केलं. मी पहिल्या व्लॉगमध्ये बोललेली, ज्यांनी बघितला नसेल ते जाऊन चेकआउट करू शकतात. तर अशा प्रकारे त्याच्या स्कूलमध्ये सर्व डेकोरेट केलेलं होतं आणि त्याला बघा इथे विठ्ठल रखुमाई म्हणून दोघांना उभं केलेलं होतं आणि खूप मस्त वाटत होतं. तर इथे बघा आता तो दिसेल, तर हे बघा विठ्ठल रखुमाई दोघांना रेडी केलेलं आणि तिथे त्यांना उभं केलेलं. आणि असे स्कूलमध्ये एक वारीचा देखावा त्यांनी तयार केलेला मस्त. विठ्ठल रखुमाई पुढे चालतायत, मागे त्यांच्या सर्व वारकरी चालत होते. तर ती थोडीशी क्लिप मी तुमच्यासोबत शेअर केली. इथे बघा माझा दरवर्षी असतो आषाढी एकादशी असो नाही तर कुठलंही काही असो, मला जर ड्रॉइंग करावी वाटली तर मी करते. हे माझं जवळजवळ दोन वर्ष आधीची ड्रॉइंग आहे विठ्ठलाची. त्याच्यानंतर ती एक ड्रॉइंग जी होती ती मागच्या वर्षाची आहे.
मागच्या वर्षी मी विठ्ठल रखुमाई दोघं काढलेले, त्यांना फक्त बस ब्लॅक स्केच पेनने असं स्केच करायचं होतं. तेवढ्यात पिल्ल्याने त्यावर सर्व चिमकवून ठेवलं, तर मग त्यामुळे ते खराब झाली, तर मला फक्त विठ्ठल काढावे लागले. ह्या वर्षी पण मी विठ्ठल काढते, पण ते वेगळे काढते. तर इथे बघा माझी विठ्ठलाची ड्रॉइंग ही जवळपास कंप्लीट झाली होती आणि मला खूप आवडली या वर्षाची. असंच घेतली मी काढायला, विचार करत होती कशी काढू, पण मी बऱ्याचदा बघितलेलं आहे की असे काळ्या कलरचे विठ्ठल खूप जणांनी काढलेले आहेत, पूर्ण ब्लॅक कलर, त्यांचे डोळे दिसत नाही काही. मग ह्या वर्षी मी तशीच ड्रॉइंग करण्याचं ठरवलं आणि हे बघा एवढं पटकन झाली ही ड्रॉइंग, खूप मस्त कलर वगैरे भरून खूप छान वाटत होतं. आणि मी तेवढा वेळ ना फक्त विठ्ठलाचे भजन म्हणत होती, छान वेगवेगळ्या प्रकारचे श्लोक म्हणत होती, अभंग आहेत विठ्ठलाचे, खूप मस्त मस्त आहेत. आणि मी हे सर्व माझ्या मामाच्या गावाच्या इथून शिकले, कारण तिथे सप्ताह असतो सात दिवसाचा, तिथे आम्ही लहानपणापासून जातो आणि तिथे सात दिवस जे भजन चालतात, जे अभंग चालतात, त्यातून आम्हाला बरेचसे अभंग आणि भजन शिकायला मिळालेत, तर ते अजूनही लक्षात आहेत. त्यामुळे मग तेच भजन अभंग सर्व मी म्हणत होती आणि तिकडच्या सर्व आठवणी जाग्या होत होत्या, कारण तिकडे खूप करतात गावाकडे एकादशी वगैरे काहीही असलं देवाचा कार्यक्रम तिकडे खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. इकडे तर पूर्ण शांतता होती. स्कूलमध्ये वाटत होतं तेवढं की हो आषाढी एकादशी आहे, पण बाकीचं इकडे बिल्डिंगकडे वगैरे काही नव्हतं. तर अशा प्रकारे बघा माझी विठ्ठलाची ड्रॉइंग ही कंप्लीट झाली. आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडत असेल की मी हे असं का करते, तर आपला दिवसभर उपवास असतो, आपण काय करतो, कामं झाले की झोपून घेतो, निद्रा अवस्थेत जातो. तर तसं जायचं नसतं देवांच्या दिवशी, मस्त काहीतरी करत बसायचं आपलं आपलं. मग नसेल काही, मला ड्रॉइंगची आवड आहे म्हणून मग मी देवांची ड्रॉइंग बनवत असते आणि त्यात माझं पूर्ण दुपार निघून जाते. वेगवेगळ्या प्रकारचे मी ड्रॉइंग बनवत असते आणि त्यामुळे मग देवाचंही त्या दिवशी आपल्याकडून काहीतरी होऊन जातं थोडंसं, अभंग वगैरे त्याच्यातूनच येतात तोंडामध्ये थोडेसे. तर असंच देवाच्या सान्निध्यात बसून मी करते काहीतरी. तर तुम्हालाही येत असेल ड्रॉइंग तर तुम्हीही दिवस असा करू शकतात, टाईम स्पेंड करू शकतात. उपवासाच्या दिवशी भूकही लागते आणि प्लस झोपही लागते, कारण देव आपल्याकडून ते मुद्दाम करून घेत असतो. प्रतीक ते म्हणतात ना, परीक्षा बघतो देव आपली, तसंच काहीतरी असतं. तर इथे बघा ड्रॉइंग माझी पूर्ण कंप्लीट झालेली आहे आणि खूप छान विठ्ठल माझे दिसत होते, खूप मस्त वाटत होतं. आणि मी प्रत्येक ड्रॉइंगच्या शेजारी असं डेट टाकून ठेवते. त्यानंतर बघा संध्याकाळी आम्ही गेलो होतो मस्त निसर्गाच्या सान्निध्यात फिरायला. आमच्याकडे पनवेल हायवे म्हणून प्रसिद्ध आहे निसर्गासाठी, खूप मस्त वाटतं इथे बसून. आम्ही मस्त बसलो होतो. याला बदलापूरचं मरीन ड्राईव्ह म्हणतात आणि खरंच खूप छान वाटतं इथे बसलो बसलो आणि आम्ही बघितलं की लोकं सर्व जंगलात चालली आहे काय तिकडं. आम्हाला वाटलं मंदिर असेल काहीतरी एखादं, म्हणून आम्हीही निघालो जंगलात जायला आणि बघतो तर काय पुढे इतका छान निसर्ग दिसला आम्हाला. मंदिर नव्हतं, निसर्ग खूप छान होता आणि पुढे जास्त चिखल असल्यामुळे आम्हाला गाडी साईडला लावून आतमध्ये जंगलात पायी पायी जावं लागलं. पुढे बघा लोकं चालत आहेत, त्यांच्या भरोशावर आम्हीही गेलो, पण निसर्ग खूप छान होता. पुढे एक छोटासा वॉटरफॉलही होता आणि खूप मस्त वाटत होतं. जंगलात ही लोकं फक्त कटुरले जे असतात ते तोडण्यासाठी आणि त्यानंतर खेकडे पकडण्यासाठी ती लोकं आलेली होती आणि बाकीची लोकं फिरण्यासाठी आलेली होती. तर पुढे गेल्यावर आम्हाला एवढं छान वाटलं, इथे खूप मस्त वॉटरफॉल होता आणि खूप छान वाटत होतं. असाच आमचा दिवस गेला आषाढी एकादशीचा. घरी येऊन परत आम्ही फराळ वगैरे केला, देवपूजा केली आणि असा आमचा दिवस आम्ही पूर्ण स्पेंड केला. तर आणि आम्हाला अशा फिरण्याच्या नवनवीन जागा शोधायला खूप आवडतं आणि मेन म्हणजे आम्हाला फिरायलाच खूप आवडतं, म्हणून आम्ही असा शोध लावत असतो की कुठं काय असेल, कुठं काय असेल आणि सर्व निसर्गाचा आनंद आम्ही घेतो. तर इथे बघा किती छान हा वॉटरफॉल अजून वरतून येत होता तो, पण आम्ही पुढे गेलो नाही कारण माहीत नसल्यावर कशाला जास्त पुढे जायचं, तिथूनच आम्ही रिटर्न झालो. तर हा असा आमचा आजचा दिवस. आणि रिटर्न येताना बघा पिल्ल्याने हात सोडून मस्त चालत होता. रस्ता माहीत झालेला तर लगेच माझा हात सोडा तुम्ही, मला चालायचं आहे. आणि एवढा छान तो पाण्यामधून वाट काढत होता आणि खूप एन्जॉय करत होता. त्यालाही आमच्यासारखं आता खूप आवडायला लागल्या ह्या गोष्टी. तर चला, I hope की तुम्हाला हा आजचा व्हिडिओ खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी भेटते तुम्हाला लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉनलाही क्लिक करू शकतात. भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take.